आम्ही ना एक अशी गोष्ट पाहिली आहे ना की जी तुम्हाला बघायला आवडेल, पण आता तुम्ही हा शॉट बघा, तुम्हाला कसा वाटतोय ते. जरा युनिक आहे हा, तुम्ही कधी असा पाहिला नसेल. मला एकदम स्टेबल बसावं लागेल हा शॉट घेण्यासाठी. मजा येणार आहे. मी फर्स्ट टाइम बघणार आहे, फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स मला मिळणार आहे. म्हणजे आता आपण चाललोय कुठे माहिती का? जंगलामध्ये चाललोय. म्हणजे कोकणातली हीच तर खरी मजा आहे. हा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे.
मुंबईपर्यंत आणि मुंबईपासून इथपर्यंत तुझे लेकरं आहेत.
गणपती बाप्पा. तर मित्रांनो, मस्तपैकी ना कोकण संस्कृतीच्या गावातून आपण निघालो आणि आता बघा अशा सुनसान ठिकाणी आपण आता ना आता आलेलो आहे. तर आता आपण चाललोय अशा एका आणखीन एका गावामध्ये. ते गाव म्हणजे आपल्या कोणाचं, अक्षय. हा जो आपला अक्षय ना त्याच्या गावी चाललोय. तर त्याच्या गावचा आपण ना शिमगा पाहायला चाललोय. कोकण संस्कृतीच्या गावी तर खूप मजा आली मला, खूप काही गोष्टी पाहायला मिळाल्या. तो तुम्ही ब्लॉग अगोदर पाहिला असेल, नसेल पाहिला तर तो ब्लॉग अगोदर तुम्ही पहा. आणि इकडे बघा ना, इकडे आम्ही ना एक स्पॉटला थांबलो. इकडे बोललो इकडे थांबूया, थांबण्यासारखं लोकेशन आहे. आता लँडस्केप असा एरिया आहे मस्तपैकी. आता अक्षयच्या गावी चाललो ना, तर अक्षयच्या गावी पण काहीतरी माड वगैरे तोडणार ना, तर तिकडे पण काहीतरी खेळ वगैरे म्हणजे असं काहीतरी होळीचं आहे, तर ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. अक्षयचं घर पण आपण बघणार आहे. म्हणजे आजचा दिवस आपला पूर्ण अक्षय सोबत असणार आहे. रात्रीपर्यंत मुक्काम आज अक्षयच्या घरीच आहे. मजा येणार आहे ह्या व्लॉगला सुद्धा. जसे तुम्ही पहिल्याचे दोन जर व्लॉग बघितलेत ना, त्याची लिंक मी ना डिस्क्रिप्शन मध्ये देईन ना, तिथे नक्की तुम्ही बघा. व्हिडिओची जी लेंथ म्हणजे आपलं टायमिंग आहे जरा थोडंसं लेट होतं, पण जे येतात ते कसे थोडेसे वेगळे मी काहीतरी आणण्याचा प्रयत्न करतो दरवेळेला. सो आता आपण काय करूया माहिती का, अक्षयच्या इथे जाऊया आणि मग तिथेच तुम्हाला डायरेक्ट भेटूया. हे बघा मला काय भेटलं बघा, भारी ना. चला या निसर्गाला मस्तपैकी टाटा करूया, या रस्त्याला देखील टाटा करूया आणि आपण निघूया आता अक्षयच्या घरी. जाम भूक लागली आहे, अक्षय वाट बघत असेल आपली. नुसता शूटच चालू आहे, कंटिन्युअस शूटच चालू आहे. चला आपली गाडी रेडी आहे, चला. गणपती बाप्पा मोरया. ओ, इकडचा निसर्ग छान. दोन्ही साईडला जी झाडी आहे त्यापैकी सावली आहे रस्त्याच्या मध्ये आणि अशी मधूच आपल्याला कौलाचं घर दिसत. कौलाचं घर कसं आहे, हे असं आहे. सो मित्रांनो ना, आता ना आम्ही अक्षयला तर फोन केलेला. ऍक्च्युली आम्हाला माहिती नाही ना कुठे येते, तर अक्षयला फोन केलेला, तर अक्षयने सांगितलं आम्हाला लोकेशन. तर आम्ही ना त्या लोकेशनवर पोहोचतोय. पण आम्ही ना एक अशी गोष्ट पाहिली आहे ना की जी तुम्हाला बघायला आवडेल. आम्ही ना गाडी थोडीशी रिव्हर्स घेतली कारण की माझा कॉल चालू होता ना. पण आता तुम्ही हा शॉट बघा, तुम्हाला कसा वाटतोय ते. जरा युनिक आहे हा, तुम्ही कधी असा पाहिला नसेल, पण मी ट्राय करतो तसा शूट करण्यासाठी. मला एकदम स्टेबल बसावं लागेल हा शॉट घेण्यासाठी. सो थोडा वेळ आणि आता तुम्हाला हा शॉट एन्जॉय करा. रेडी.
हे बघा मित्रांनो, हे मंदिर बघा, असं असं वाटतं मंदिर वरती येते. Oh my God, what a scene! Oh my God. Shri Marleshwar देवालय अंगावली. सो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा जो आता आम्ही शॉट घेतला तो कसा वाटला ना, मला कमेंट करून नक्की सांगा. ऍक्च्युली खूप भारी, म्हणजे काय वेगळंच वाटत होतं, असं वाटतं मंदिर असं वरती येतंय. ऍक्च्युली तिथून दिसेल, आपण माझा कॉल चालू होता ना त्यामुळे, पण आम्ही पुन्हा गाडी मागे घेतली ह्या एका सिंगल शॉटसाठी. सो आता आपल्याला 1-2 मिनिटात आपण पोहोचतो अक्षयच्या घरी. मला वानर दिसत, वानर. ओ what a jump. पण आपण काय गाडीतून खाली उतरणार नाही, कारण की हे डेंजर असतात. बापरे, क्या बात आहे, क्या बात. हे बघा, हे बघा, भागो. हे थांबायचं बिंबायचं नाही जरा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा बघा, वाव, क्या बात है.
Later. Later. Later.
मस्तपैकी फणसाच्या झाडाखाली आपण गाडी इथे पार्क केली आहे, मस्तपैकी सावलीमध्ये गाडी लावली आहे आणि आपण आलेलो आहे अक्षयच्या घरी. आणि इथे बघा अक्षय भेटलाय. आलो साहेबांच्या घरी आलो. साहेबांचं आपण गाव कुठल्या गावात आलो आम्ही?
बोंडी आहे, बोंडी आहे गाव, देऊळ संगमेश्वर देऊळ.
बोंडी गाव. आणि ते जो मला जो सीन भेटला मगाशी अक्षय, ते मंदिर होतं, काय होतं म्हणजे?
मंदिर आहे आता ते यावर्षी बनलंय.
अच्छा, ओके. तू त्याचा शूट घ्यायला आला ना?
जीर्णोद्धार मार्लेश्वर. हा, त्याचा शूट आपण जानेवारीत केले, ड्रोन फुटेज वगैरे त्याचे घेतले.
तर ह्याच्या चॅनलवरती, चॅनलचं नाव सांग तुझ्या.
Traveller boy Akshay.
Traveller boy अक्षयवर ह्यांनी पूर्ण ड्रोन फुटेज घेतलं. तर तुम्ही हा आत्ताचा साधाचा जर मोबाईलवरचा जर तुम्ही फुटेज बघितलाय तर ह्याचे ड्रोन फुटेज काय असेल, तर ट्रॅव्हलर बॉय अक्षयवर जा आणि सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ देखील पहा.
आपल्याला जर भेटला तर आपण संध्याकाळी पण त्याचे ड्रोन फुटेज घेऊ.
ओके, आणि आम्हाला दे.
येस येस, तुमच्यासाठीच घेऊ.
Yes yes येस, चला. आणि हे आहे अक्षयचं घर. इथे बघा अक्षयचं घर कसं आहे माहिती आहे का? हे असं इथे घर आहे, मागे अजून घरं आहेत. हा मेन रोड आहे, म्हणजे कच्चा रस्ता आहे. आणि समोर बघा, म्हणजे पावसाळ्यात काय भारी असेल रे.
ही शेती असते ही बघ, ही आपली हळदीची शेती, म्हणजे आता हे झाड म्हणजे फिलम हळदीचे आपण पीक घेतलेलं आहे, खाली हळद आहे.
हा हळद, हळद, अच्छा ओके, हळद आहे काय? अच्छा, इथून पण मस्त ना, ह्याच्यावरून पायऱ्यातून असं पाणी येत असेल.
हे सगळं मस्त, हे सगळं मळी आपली हिरवीगार असते, शेत होतं.
ओके, मस्त आहे ना एकदम लोकेशन. चला जरा आता आम्ही थकलोय, जरा थोडासा रेस्ट करूया, फ्रेश होऊया जरा. बघा आम्ही जसं आतमध्ये आलो ना, आम्हाला कोण दिसले? मायरा. मायरा इकडे. येस बाबा, मला एक सांगा, ह्यांनी ब्लॉग बनवले की नाही?
बनवले बनवले.
आणि तुम्ही <laughs> बनवले ना?
आम्ही नाही बनवले, तो म्हणून त्याला मदत करतोय मी.
तर अक्षय ब्लॉग बनवतो ना, तर बाबा त्याला नेहमी हेल्प करतात. मायरा भेटली आम्हाला, आले आला स्वागत. आणि इथे आहे आई. फायनली येणार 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 बोललो आणि मी आलो. या चला.
वाव, खूप छोटंसं घर, बाप रे मोठे. आणि जसं आपण घरात आलो तर बघा आपल्याला काय दिसतं, साईबाबा, श्री साईनाथ महाराज की जय. हा समजतंय की बाहेर पडलो की समोर असा निसर्ग आणि इथे बघा मस्त की पाळणा वगैरे लावलेला आहे. क्या बात आहे. एंट्रन्स भारी केलं रे ते.
आपल्याकडे टेरेसवर पण पूर्ण व्ह्यू येतो
हे ड्रोन एक शूट करायचा ना असा तसा.
आतमधून ना केलेलं आहे.
हा ही बा ही बा ही बा ही बा आली बा. माय रामा, ओळख ओळख द्या बाबा फक्त.
फ्रेंड फ्रेंड
फ्रेंड हा
हे फ्रेंड आहे, हे पण फ्रेंड आहे, फ्रेंड सगळे फ्रेंड.
काय नाही करत, काय नाही करत मायरा.
Moments later.
तयार झाले की नाही कधीपासून मी तयार आहे बघा काय लवकर तयार हो पहिला सांगतो नाही तर मग.
15 minutes later.
आणि जेवलो, थोडासा आराम केला आणि आता पुन्हा वाजले किती आहेत? वाजले 5. आणि ते बघा हे आहे आंबोर्ड्याचा पाला जो आपण पोपटीमध्ये यूज करतो ना, तर तो हा भांबुड्याचा पाला. आणि ते सगळीकडे भांबुड्याचा पाला आहे. इथे आलो ना मगाच्या आयुष्यभर एवढं गरम होतं त्यांना काय विचारू नका. पण आता बघा जसं जसं संध्याकाळ झाली ना थोडंसं ऊन उतरले आणि एकदम ना जरा मस्त गार वाटायला लागलं. सो ही मित्रांनो खरी मजा असते गावची, कधी ऊन कधी लगेच थंडगार. तो गावचा वातावरण आहे ना हे असंच असतं, मजा येते आम्हाला. आणि तिकडे कुठेतरी तुम्हाला ऐकायला येत असेल क्रिकेटच्या मॅचेस चालू आहे, तिथे तर काय आपल्याला जायला नाही मिळणार. आपण काय करूया आणि बघूया शिमग्याचं म्हणजे काय आहे, कसं काय आहे ते तुम्हाला आता पुढे समजेल. तर आपण निघूया. चला आता आपण निघालोय जिथे आता आपल्याला अक्षय घेऊन जातोय, म्हणजे जिथे आता जे माड वगैरे जे काय कापलं जाणार आहे, बरोबर अक्षय? तर आता आपण तिथे निघालोय मंदिराजवळ म्हणजे मठाच्या इथे. तर बोलायचं आपल्याला गणपती बाप्पा. चला आपल्याला भाऊ पण भेटलाय, तो आता भाऊच्या बरोबर आपल्याला जायचंय. तो मित्रांनो आपल्याला ना अक्षयचा एक मित्र भेटलाय, तर आता आपण त्याच्या बरोबर जातोय माड तोडायला. आणि तो माड ना ह्याच रस्त्याने आणणार काय? ह्याच रस्त्याने आपण आणणार आहे, तो ते नेणार आहे कुठे? त्या मठामध्ये नेणार ना. हा म्हणजे आता आपण चाललोय कुठे माहिती का? जंगलामध्ये चाललोय तो माड तोडायला. मजा येणार आहे. मी फर्स्ट टाइम बघणार आहे, फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स मला मिळणार आहे. हे आतापर्यंत कसं व्हिडिओमध्ये बघितलं ना, पण आता आपण सगळं प्रत्यक्षात बघणार आहे. तर मित्रांनो आता मी एका ठिकाणी पोहोचले म्हणजे गावात, आणि इथे बघा असं मस्तपैकी बेडा, इथे जनावर आहेत. आणि इथे आलोय आता माहिती नाही ऍक्च्युली गाडी आम्ही ना आतमध्ये खालीच एकदम पार्क केली, कारण की ना गाडीवर इथे खूप वरती चढण आहे आणि ना गाडी चढली नसती. सो आम्ही गाडी कशी खालीच पार्क केली आहे. आणि आता आपल्याला पुढे जायचं जिथे माड तोडतात आहे. कुठून जायचं? इकडून जायचंय. सॉरी मी रस्ता चुकलो, इकडून जायचं आपल्याला. गाव बघा ना झकास. आणि खूप दम लागला ऍक्च्युली, वरती आहे खूप. आणि ती अशी नारळाची झाडं आहेत, आजूबाजूला घर आहेत, सगळी कौलाची घर. मला एक पण असं सिमेंटचं घर नाही दिसलं. ऐक इथे थोडं बसतो मी, पोहोचलो मी इथे. आणि ना समोर आहे ना माड तोडायला घेतलंय, धावत धावत आलं ते बघा.
बरोबर आम्ही एंट्री झाली आणि वाजायला सुरुवात झाली. जाऊया आपण आता बघूया. बघा सगळी इथे गर्दी आहे आणि ना इथे माड तोडा घेतलाय.
यांच्याकडे माड तोडतात आणि मला आता तसं पराग बोलला की यांच्याकडे माड नाही, यांच्याकडे आंब्याची होळी आहे. म्हणजे आंब्याचं झाड आहे त्याला तोडतात ते लोक.
आंब्याची होळी.
म्हणजे आपल्याकडे माड तोडतात आणि ह्यांच्याकडे आंब्याची होळी असते.
ओके,
माडासारखाच पद्धत आहे, तोडणार घेऊन जाणार सगळं प्रोसेस सेम आहे, फक्त आंब्याची होळी आहे.
आंब्याची होळी. कधी कधी काय असं जरी आमचं कुठे नावं चुकली ना तर तेवढं तुम्ही समजून घ्या, कारण की आम्हाला माहिती नाही, जसं माहित होते तसं अक्षय सांगतोय. हे बघा सगळे इकडे जमा आहेत. हा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे.
ते वाला ते उलट म्हणतो पण.
मित्रांनो मी त्यांना आता विचारलं की पडणार कुठे, खाली मस्त की पूजा झाली आणि ना ते बोलतात या साईडला पडणार आहे, सो आम्ही या साईडला थांबलोय. बघा सगळे जमा झाले, आता आपण वेट करूया. काय आहे ना, प्रत्येक गावची आपली वेगवेगळी परंपरा असते ना. हे ऍक्च्युली आम्ही व्हिडिओमध्ये पाहायचो, म्हणजे कोकण संस्कृती असू दे किंवा कोकणातले जेवढे पण युट्यूबर्स आहेत ना ते टाकायचे, पण आज हे प्रत्यक्ष येऊन अनुभवायला मिळते, पाहायला मिळते आणि तुमच्या पुढे तुम्हाला दाखवायला मिळते. तो ह्याच्यापेक्षा आनंद दुसरा कुठलाच नाहीये. सगळे गावातले जमा झालेत आणि मला वाटतं आता ते खेचतील आणि नंतर ते झाड खाली येईल. आणि हे एकदम कसं मुळापासून नाही कापलं जात, मुळाच्या वरपासून कापलं जाते. म्हणजे काय ते नंतर पुन्हा पावसाळ्यात नवीन पालवी फुटते आणि पुन्हा येते ते झाड. बघा सज्ज झाले सगळेजण, आपण लांबच उभा आहे. सो मी सेफ डिस्टन्स ठेवून लांबच उभा आहे, कारण की मला माहिती नाही ना कुठे येईल ते. मी बघा केवढा लांब उभा आहे, ते लोक केवढा लांब आहेत आणि मी एवढा लांब उभा आहे. ते झाड आहे ना उचललंय ते आणि आता ते घेऊन जातात आहे कुठे खाली. तेव्हा फुल धमाल येते इकडे, पोरं खूप मस्तपैकी मजा देखील करतात आणि बाबा ह्यातमध्ये मेहनत देखील आहे. कोकणातली हीच तर खरी मजा आहे जी आपल्याला आज बघायला मिळते. वा, एवढी पोरं आहेत, बाप रे किती मुलं आहेत बघा. आणि आता ते घेऊन जाणार खाली, खेचून घेऊन जाणार तिथपर्यंत.
आणि आता बघा तुम्ही इथे बघतील असं इकडे असे चढ आहेत, काही उतार आहेत, चढ आहेत, उतार आहेत, चढ आहेत, उतार आहेत. तर आता तो खालपर्यंत राहायचा आहे, तो मेन रोड पर्यंत. मग आता किती मध्ये अडथळे आहेत, मग त्यांना काय करतात ते लोक, अशा त्या काठ्या आहेत बांबूच्या, त्यांनी सपोर्ट देऊन देऊन खाली खेचतात, मग वरतून खाली घेतात, हळू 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 असं करत करत मेन रोड पर्यंत जाणार आणि मग सरळ ते थेट मंदिरापर्यंत. पण आम्ही काय करतो माहिती का, थोडे वेगवेगळ्या अँगलनी तुम्हाला हे शॉट दाखवतो, तर तुम्हाला बघायला पण तेवढीच मजा येईल. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही सुद्धा या शिमग्याच्या उत्सवामध्ये आणि आता ज्या काही प्रोसेस आहे तुम्ही देखील आमच्यासोबत म्हणजे माझ्यासोबत इथे आहात आणि तो तुम्हाला एक्सपिरियन्स तसा मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून पुढपर्यंत बऱ्याच गोष्टी आहेत. काय बोलत होते ते?
शिवहरा.
शिवहर शिवहर करत बोलत होते. आणि नंतर मग तिथे एका ठिकाणी पोहोचले, तिथे मस्तपैकी सर्व महिलांनी मस्तपैकी पूजा वगैरे केली. मग आता आपण जिथे तुम्हाला बोललो ना, गाडी आम्ही इथे पार्क केली आणि आता बघा तुम्हाला आवाज येत असेल, मार तो इथे आलेला आहे. म्हणजे काय ते झाड होतं ना ते इथपर्यंत आलेलं आहे. ते बघा दिसलं.
मस्तपैकी ते झाड जे होतं ना ते देखील खाली गेले आणि नाचत नाचत गेले, फुल एनर्जी सकट गेले. वरती सूर्यास्त पण होत आले बघा, मस्त आभाळ कसा एकदम शेड दिले. ते बघा अजून ते पुढे चालले, तर आपण पण चालत जाऊ, आपल्याकडे गाडी आहे, पण कसं त्यांच्याबरोबर जरा आनंद घेत फील घेत घेत जाऊ आणि आपल्याला जायचंय त्या मंदिरापर्यंत. तर मित्रांनो बघितलं आपण आहे ना तिथून म्हणजे किती लांब आपण गाडीने गेलेलो, त्या जंगलातून आपण आहे ना हे आंब्याचं झाड जे होतं ना घेऊन आलो, म्हणजे गावाला घेऊन आलो, आपण त्यांच्या सोबत होतो, शूट करत होतो. तर मग तिथे झालं, पूजा केली, नंतर आम्ही त्या लांबपर्यंत आलो आणि ते मस्तपैकी ना नाचवत घेऊन चालले. ते कुठपर्यंत घेऊन चालले तुम्हाला बघायचंय का? इथून तुम्हाला दिसेल. तर ते पहा, तर मी थोडंसं झूम करून बघतो. हे बघा, हे मंदिर आहे ना, आपल्याला इथपर्यंत जायचंय. म्हणजे आम्ही पण गाडीत बसून जाऊ शकतो, पण मजा त्यांच्या सोबत जाण्यामध्ये, तो आनंद घेण्यामध्ये आहे. कारण की परत कधी असा आनंद घ्यायला मिळेल ना. सो आम्ही काय करतोय, त्यांच्या सोबतच जातो आणि एवढ्या लांबपर्यंत आपल्याला जायचं आहे. ऍक्च्युली आता गंमत काय झाली बघा, तर आता इथे बघा आम्ही असं अडकलोय, दोन रस्ते आहेत. तर आम्ही आता एक्झॅक्टली जायचं कुठे तर आम्हाला तर नाही माहितीये. अक्षय पण पुढे गेले ड्रोन शॉट उडवण्यासाठी. तर आता आम्ही कन्फ्युज आहे, पण आम्ही कन्फ्युज नाही होणार. आम्हाला साथ दिली आहे ती म्हणजे हे बघा, हे आंब्याची पानं दिसले तुम्हाला. आता ही बघा अशी पडली आहेत, तर ती आंब्याची पानं इथे गेलेत, म्हणजे आपल्याला ना ह्या दिशेला जायचंय. इकडे एक पण आंब्याचं पान दिसत नाहीये, तर आपल्याला हे फॉलो करत जायचंय, म्हणजे तिकडेच कुठेतरी मंदिर आहे. फुलांनी कसलं भरलेलं आहे. ही फुलं आहे काय आहे ना, मला ना कमेंट करून नक्की सांगा. मला खूप आवडलं हे झाड ऍक्च्युली. बघा ना काय वाटतं, आणि सॉफ्ट सॉफ्ट आहे, सुंदर झाड आहे ना, मस्त वाटलं ना. काय निसर्ग आहे ना, म्हणतात ना निसर्गाची करणी नारळात पाणी. तो फ्रेंड्स आता आपण पोहोचलोय आणि बघा इथे ते पानं पडलं आणि समोर बघतील ना तुम्ही, वाव मंदिर बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो, काय परफेक्ट अँगल आहे हा. एक मिनिट, हे बघा, वाव, जस्ट वाव. पुढे जाऊया, कारण की ते जे आंब्याचं झाड जे आणलेलं ना ते आता उभं करायला घेतात आहे मंदिराच्या इथे परिसरात. सो समोर आहे सुंदर असं मंदिर आणि इथे उभा करणारे आता आंब्याचं झाड. आता आपण काय करूया ते बघूया आता कसं उभं करतात ते. पण हे मंदिर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चला, ज्याच्यासाठी आपण वाट बघत होतो ते सुरू झालेलं आहे.
जे आपण आंब्याचं झाड आणलेलं ना ते उभं करतात, ताकद लावायला लागते, खूप जोर लावायला लागतं, म्हणून सगळेजण बोलतात शिवहर. सो मित्रांनो, आता आपण मागच्या साईडला आलो आणि मागच्या साईडहून व्ह्यू बघा. आणि सो मंदिर पण दिसतंय मस्तपैकी आणि जे आंब्याचं झाड आहे ना ते कशा पद्धतीने उभं राहत आहे ना हे तुम्हाला क्लिअरली दिसतंय. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं जे आंब्याचं झाड होतं ना ते कशा पद्धतीने उभं केलं आणि मग ना तिथे मस्त शेणाने सारवलं वगैरे. आता काय होणार माहिती काय, आता होणार त्याची पूजा, पूजा वगैरे करणार. आणि इथे तुम्हाला दिसते मागे माझ्या, तुम्हाला दाखवतो मी, तो होम आहे. बघा ना मंदिर किती छान वाटतं ना, खरं सांगा. हे तर मंदिर रात्रीचं किती लाईट्स मध्ये मस्त वाटतं ना. आम्ही इथे उभं आहोत पण तुम्हाला पण असं वाटेल की तुम्ही देखील इथे उभं आहात. तर तुम्हाला रात्रीचं हे मंदिर कसं वाटतंय हे देखील कमेंट करून नक्की सांगा.
माफ करून समजूत घे. किशोर समेत बसलेले बालगोपालांना सर्वांना सुखी ठेव. काय संभाल हितपासून मुंबईपर्यंत आणि मुंबईपासून हितपर्यंत तुझे लेकरं आहेत, सर्वांना सुखी ठेव आणि संभाल कर.
चला मित्रांनो, इकडे पूजा वगैरे करून झाली आहे. आता मला वाटतंय ना की चाललंय आपण त्या तिकडे होमाच्या इथे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जे जे दाखवलं ते ते सर्व पाहिलं, इथपर्यंत पाहिलं आणि कोकणात आलोय तर इकडे तुम्हाला आवाज असे मागे 12 वाजून गेलेत, म्हणजे एक 12:15च्या वरती झालेलं आहे. तर आता आलोय ना तर इथे नमन देखील आहे, तर आपण नमन देखील पाहूया. म्हणजे थोडे थोडे मी शॉर्ट तुम्हाला दाखवेन. म्हणजे मी तरी अजून मला नमन पाहिलं नाहीये, तर कोकणात आलो आणि नमन पाहिलं नाही तर असं कसं होईल. सो आलोय तर मग थोडं थोडं तुम्हाला देखील दाखवतो कोकणातलं नमन.